ही सुरती पापडी खूपच चविष्ट लागते, एकदा तरी तुम्ही ट्राय करा. आणि तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर तुम्ही जास्तीत जास्त शेअर करा आणि तुम्ही अजून माझं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. तर चला पटापट रेसिपीला सुरुवात करूया.
नमस्कार, मी sushmadhumal sataritadka या माझ्या यूट्यूब, इन्स्टा आणि फेसबुक चॅनलमध्ये स्वागत करत आहे. आज मी तुमच्यासाठी सुरती पापडी घेऊन आले आहे. तर चला बघूया त्यासाठी लागणारं साहित्य.
आज आपण सुरती पापडी करतोय. अशा पद्धतीने सुरती पापडी इथे आपण ती साफ
बघू शकता. आपण आज सुरती पापडीची भाजी बघणार आहोत. आपण मगाशी जी साफ केली पापडी बघा, अशा पद्धतीने मी साफ केली. जी कडक होती, मोठे मोठे दाणेवाली दाणे काढून घेतले आणि जी कवळी असती ती अशा पद्धतीने अख्खी ठेवायची, फक्त मागचं पुढचं तिचं तोडून घ्यायचंय. आपल्याला त्याला एक बटाटा लागणार आहे, चवीनुसार मीठ, 2 कांदे मी बारीक चिरून घेतलेत, 2 टोमॅटो घेतलेत, शेंगदाण्याचा कूट लागणार आहे, 3 पळी तेल घेतलेलं आहे, थोडं लसूण खोबरं घेतलेलं आहे, आपलं ठेवणीतलं लाल तिखट घेतले 2 चमचे, धना जिरा पावडर 1-1 चमचा, एक काश्मीरी मिरची पावडर म्हणजेच बेडगी चटणी कलर येण्यासाठी 1 ते 1.5 चमचा, जिरं आणि मोहरी फोडणीला, हळद आणि पाणी लागणार आहे. तर चला आपण कतारगाम पापडी बनवायला सुरुवात करूया. सगळ्यात अगोदर आपल्या बटाट्याची साल काढून ह्याच्या बारीक फोडी करून घ्यायच्या. आता आपला बटाटा पण छान चिरून झालेला आहे. आता त्याच्यामध्ये पाणी टाकून आपल्याला ही पापडी आणि बटाटा छान स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. तर 1 ते 2 वेळा छान पाण्याने आपण ही धुवून घेऊया. बघू शकता इथं आपली भाजी स्वच्छ धुवून झालेली आहे. आता आपण भाजी बनवायला घेऊया. सगळ्यात अगोदर आपण कुकर ठेवूया गॅसवर आणि त्याच्यामध्ये आपण जे तेल घेतले ते ऍड करायचंय. ही पापडी आहे ना तुपामध्ये सुद्धा खूप छान लागते. तुम्हाला तूप नसेल वापरायचं तर तुम्ही तेल टाकू शकता किंवा तुम्ही दोन्ही थोडं थोडं टाकू शकता. 1 चमचा तुपाचा, मी इथं बघा 2 पळी तेल घेतले, 1 चमचा तुपाचा टाकते. त्याने काय होतं, भाजीला खूप छान टेस्ट येते. बघा आपल्या इथं तेल सुद्धा गरम झालेले आहे. आता जिरं मोहरी मी 1-1 चमचा घेतले, ते आपल्याला हे तेलामध्ये टाकून घ्यायचंय. तेल छान गरम झालं, हे तडतडलं की आपल्याला ह्याच्यामध्ये बारीक चिरलेला कांदा टाकायचा आहे. आता आपल्याला कांदा आहे ना छान असा लालसर थोडासा करून घ्यायचा आहे. आता आपला कांदा छान झालेला आहे. आपण जे 2 टोमॅटो बारीक चिरून घेतले ते आपल्याला ह्या कांद्याबरोबरच छान परतून घ्यायचे.
बघू शकता टोमॅटो पण आपले झालेले आहेत. आता जे मी हे लसूण खोबरं घेतले ते याच्यामध्ये टाकते. ऑप्शनल आहे, तुम्हाला नसेल आवडत, तुम्ही रोजच्या जेवणात नसेल वापरत, नाही टाकलं तरी चालेल, काही हरकत नाही. तुमचा रोजचा जो मसाला आहे तो टाकला तरी चालेल. तर त्याच्यामध्ये मी हा अर्धा चमचा हळद टाकून घेते, धना जिरा पावडर प्रत्येकी 1-1 चमचा, बेडगी किंवा काश्मीरी मिरची कलर यायला 1 चमचा, तुमच्या ठेवणीतलं तिखट 2 चमचे. आता हे छान सर्व आपल्याला मिक्स करून घ्यायचे व्यवस्थित. त्याच्यावर छान तरी येण्यासाठी आपल्याला थोडासा पाण्याचा टिपका टाकायचा आहे, म्हणजे हा मसाला पण छान शिजला जाईल आणि त्याला तरी पण खूप छान येते. थोडं थोडं करत आपल्याला या मसाल्यात पाणी ऍड करायचंय. ही भाजी आहे ना, हिरवा ओला लसूण येतो ना, तो सुद्धा वाटून टाकल्यावर त्याची पण जबरदस्त टेस्ट ह्या भाजीला येते. पण माझ्याकडे नाही येतो, त्यामुळं मी लसूण खोबरं टाकलेले. बघा आता आपल्या भाजीला तरी पण यायला लागलेली आहे, बघू शकता तुम्ही. आता आपल्याला त्याच टायमाला काय करायचंय, आपण जी पापडीनी बटाटा धुवून घेतलाय ते ह्या मसाल्यावर टाकून घ्यायचा आहे. आता ह्या मसाल्याबरोबर आपल्याला ही पापडी छान अशी हलवून घ्यायची, जेणेकरून ह्या मसाल्यात छान भाजली जाईल ती. लगेच पाणी टाकायची घाई नाही करायची किंवा मीठ सुद्धा टाकायची गरज नाही लगेच. 1 ते 2 मिनिटं पहिली परतून घेऊया हिला, म्हणजे तिचा काय जो उग्रासपणा असेल तो निघून जातो. ही भाजी खायला खूपच सुंदर लागती आणि आता ही आपल्या इकडे महाराष्ट्रात सुद्धा अवेलेबल आहे, भेटती ही सुरती पापडी. तुम्ही बाजारात गेला मोठ्या, तिथं सुरती पापडी मागितली तर अशा पद्धतीची पापडी भेटती आणि ती एकदा तरी ट्राय करून बघा, चवीला खूपच छान लागती आणि तुपट तुपट तिचा स्वाद इतका छान येतो ना, तर तुम्हाला ती खूपच आवडेल, इतकी सुंदर भाजी लागती ही. तर ही छान परतून घेऊया आपण. बघू शकता 1 ते 2 मिनिटं मी छान तेलामध्ये हिला परतून घेतली. आता आपल्याला ह्याच्यात चवीनुसार मीठ टाकायचे. परत एकदा छान परतून घेऊया.
आता आपल्याला हे छान परतून झालेलं आहे. आता आपल्याला ह्याच्यामध्ये पाणी ऍड करायचंय. तुम्हाला किती ग्रेव्ही पाहिजे त्या हिशोबाने तुम्ही ह्या पापडीमध्ये पाणी ऍड करू शकता. ही भाजी आहे ना रश्शावाली थोडीशी अशी लपथपीतच छान लागती, कारण की ह्या पापडीचा पूर्ण अर्क ह्या रश्शामध्ये उतरतो आणि तिचा चव खूपच छान लागती. तर आपण आपल्याला किती पाणी पाहिजे, किती रस्सा पाहिजे ह्या भाजीला त्याच्यानुसार तुम्ही पाणी त्याच्यामध्ये ऍड करू शकता. आपण ह्या भाजीमध्ये पाणी ऍड केलेलं आहे. आता आपल्याला ह्या भाजीला थोडासा घट्टपणा येण्यासाठी शेंगदाण्याचा कूट टाकायचा आहे. इथं मी 2 चमचे शेंगदाण्याचा कूट घेतलाय, तो टाकून घेते. व्यवस्थित भाजी हलवून घेऊया. आता आपल्याला कुकरचं झाकण लावून 3 शिट्ट्या करून घ्यायच्यात. गॅसची फ्लेम थोडी मीडियम करायची आणि आपल्याला आता ह्याच्यात 3 शिट्ट्या करून घ्यायच्या. बघू शकता आपली इथं सुरती पापडी तयार झालेली आहे. ही तुम्ही चपाती भाकरी बरोबर, भाताबरोबर, कशाबरोबर सुद्धा खाऊ शकता. खूपच छान लागती आणि तुम्ही एकदा तरी ट्राय करून बघा आणि तुम्ही जर बनवली तर ती कशी झाली होती ते सुद्धा कमेंट्स करून सांगू शकता. मी दाखवलेल्या सुरती पापडीची रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि तुम्ही अजून माझं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.